कागल शहरातील जयसिंगराव तलाव परिसरात मृत मासे मोठ्या प्रमाणात आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. सकाळी नियमित फिरण्यासाठी गेलेल्या नागरिकांना हे दृश्य दिसल्यानंतर त्यांनी तत्काळ त्याचा व्हिडिओ बनवून कागल परिसरातील विविध व्हॉट्सॲप ग्रुपवर प्रसारित करण्यास सुरुवात केली. परिसरातील नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार तलावाच्या काही विशिष्ट भागांमध्ये मोठ्या संख्येने मासे मृत अवस्थेत तरंगताना दिसत आहेत. या घटनेमुळे तलावाजवळ दुर्गंधी पसरली असून नागरिकांमध्ये आश्चर्य आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या माशांच्या मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तलावातील पाण्याची गुणवत्ता घटल्यानं किंवा अन्य कोणत्याही अज्ञात कारणामुळे हे मासे मृत झाले असावेत असा अंदाज वर्तवला जातोय. मात्र याबाबत अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही. सध्या सोशल मीडियावर या मृत माशांच्या व्हिडिओंची चर्चा असून नागरिक या घटनेबद्दल चिंता व्यक्त करतायत. प्रशासनानं याची तातडीनं दखल घेऊन माशांच्या मृत्यूचं कारण शोधावं आणि योग्य उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकातून होतीये.